Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राज्य शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी कल्याण समिती खांदा कॉलनी पनवेलचा स्नेहसंमेलन कार्यक्रम 15 डिसेंबर रोजी बचतधाम विश्रामगृह सीबीडी बेलापूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमानिमित्त तज्ज्ञ डॉक्टर धुमाळ यांचे आरोग्यविषयक मार्गदर्शन लाभले. स्नेहभोजन, दुपार सत्रामध्ये मनोरंजन कार्यक्रम तसेच विचार विनिमय कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन समितीचे अध्यक्ष श्याम लगाडे, सचिव अशोक कोळंबेकर, खजिनदार अशोक शेलारे, कार्यकारिणी सदस्य संजय कांबळे, अर्जुन गाडगे, ध्रुव डोळस, हंसराज नंदनकर, श्रीमती जनाबाई साळवे यांनी केले असून खेळीमेळीच्या वातावरणात सुमारे 40 सदस्यांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन यशस्वीरित्या हा कार्यक्रम पार पाडला.
मी सांगितलं की व्याख्यानामध्ये बोलताना मी आशाताईंचा रेफरन्स दिला. आशाताईंच्या 82व्या वाढदिवसाला आम्ही गेलो होतो आणि 82व्या वाढदिवसादिवशी मार्गदर्शन करताना त्या म्हणाल्या की बरं झालं तुम्ही आलात सगळे माझ्या 82व्या वाढदिवसाला, पण खरं सांगू का माझं वय किती आहे तुम्हाला माहिती आहे? 28 वर्ष. तोच मेसेज मी आज दिला, Age is just a number. आणि 65 वर्षाच्या वयाचे सगळे आहेत, पण मला उत्साहात आणि ऊर्जा त्यांच्यातली बघून अध्यक्षांचं कुणी 65 वर्षावर आहे असं काही वाटत नाही किंवा वाटलं नाही.
नमस्कार, मी श्याम लगाडे, राज्य शासकीय सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी कल्याण समितीचा अध्यक्ष या नात्याने बोलत आहे. 18/11/2021 रोजी आमच्या डोक्यात अशी कल्पना आली की जे सेवानिवृत्त झालेले लोक आहेत, कर्मचारी आहेत, तर ते लाईव्ह जे आता काम करतात ते त्यांना काही सहकार्य करत नाहीत आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर बऱ्याचशा अडचणी त्यांना निर्माण होतात. त्यांचे पेन्शनचे प्रपोजल पाठवले जात नाहीत किंवा जे नवीन आयोग वेतन आयोग होतो आणि त्यानुसार सुद्धा त्यांच्या वेतनामध्ये वाढ करत नाही ते म्हणजे टंगळ करतात आणि आज या उद्या या परवा या असं म्हणून ते हे टाकतात. मग त्या हिशोबाने आम्हाला एक कल्पना सुचली की ह्या सेवानिवृत्त लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. मग हे असा विचार करून मी स्वतः, अशोक शेलारे आहेत, कोळंबेकर आहेत, म्हणजे बरीचशी मंडळी आहे, तर त्यांनी एकत्र हा विचार केला की आपण एक संघटना नाही पण एक कल्याण समिती बनवी, म्हणजे वेलफेअर असोसिएशन. आणि त्या वेलफेअर असोसिएशनच्या निमित्ताने मार्फत आम्ही हे जे सेवानिवृत्त लोक आहेत त्यांचे आम्ही ज्या अडी अडचणी येतात पेन्शनमध्ये किंवा वेतन आयोगाच्या निमित्तानं म्हणा, तर ते सोडवायला आम्ही प्रयत्न करतो. या 2 वर्षामध्ये आम्ही कोकण भवन, आमचं विक्री खातं, तसंच कोकण भवन इतर जे डिपार्टमेंट आहेत त्यांच्या जवळजवळ 50 ते 60 लोकांच्या आम्ही ह्या सोडवलेल्या आहेत. आणि 7व्या वेतन आयोगानुसार पेन्शन मिळत नव्हती, ते आम्ही पेन्शन लागू करायला त्या त्या विभागाच्या प्रमुखाला भाग पाडलं.
बरं, 30 जूनला जे रिटायरमेंट झाले होते त्यांना 1 जुलैची वेतनवाढ मिळत नव्हती. तर त्यानिमित्त सुप्रीम कोर्टाचा निर्णय असतानासुद्धा प्रशासन काय दाद देत नव्हतं. त्याच्यामुळे मी स्वतः मॅटमध्ये केस टाकली आणि 1.5-2 वर्षांचा केसचा निकाल लागला आणि 30 जून रोजी रिटायर झालेल्या सर्व लोकांना 1 जुलैची वेतनवाढ लागू केली गेली. त्याप्रमाणे आपल्या शासनाने त्याचे 3 GR काढले वेगवेगळ्या विभागाचे आणि हे सगळं जे जे रिटायर झाले 30 जूनला त्यांना ते वेतनश्रेणी लागू केली. आमची संघटना 2 वर्षापूर्वी स्थापन झाली आणि आजच्या घडीला आमच्याकडे साधारण 40 एक मेंबर आहेत आणि आमचा कल असाच राहील की जास्तीत जास्त सभासद बनवायचे आणि या रिटायरमेंटच्या वेळेला साधारण जे आता डॉक्टर सरांनी सांगितलं की 65 नंतर आपण कसं वागायला पाहिजे, तर त्यांनी चांगलेच आम्हाला टिप दिल्या की एक चाला, मेंटली फिट राहा, तुमचं सोशली ॲक्टिव्हिटी असू द्या, ह्या बऱ्याचशा गोष्टींना त्या मला वाटतं ह्या ज्या त्यांनी गोष्टी सांगल्यात त्या सगळेच आम्ही मेंबर लोक त्या अंमलात आणायला सुरुवात करू. हां, आता मी आमचं शेवटचा कार्यक्रम होईल ना, शेवटचं सत्र आहे की आता जे सगळे सभासद इथं आलेले आहेत त्यांचं ते मनोगत व्यक्त करेल आणि त्याच्यानंतर शेवटच्या भाषणात मी सगळ्यांना आवाहन करणार आहे की तुम्ही ह्या कल्याण समितीचे जरूर सभासद व्हा, जेणेकरून पुढील कार्यालयीन अडचणी ज्या येतात त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी कल्याण समिती आम्ही कॅशियर आहे आणि हे सोबत असलेले माझे आमचे अध्यक्ष आणि या मॅडमसुद्धा आमचे सभासद समितीचे सभासद आहेत. आमची ही समिती जेव्हा स्थापन झाली तर या समितीचा उद्देश म्हणजे असा आहे की आमचे जे सभासद सेवानिवृत्त होतात तर त्यांना लाभ व्यवस्थित मिळत नाही, तर त्या लाभ व्यवस्थित मिळावे म्हणून आम्ही त्या त्या डिपार्टमेंटला प्रयत्न करीत असतो. त्यांचे काही प्रश्न असतील असे प्रश्नसुद्धा आम्ही वेळोवेळी सोडवत असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की जे सेवानिवृत्त झालेले आहेत ज्यांना एक ताजीतवानी ऊर्जा मिळावी त्याकरिता आम्ही त्यांना दर महिन्याला एकत्र बोलवतो आणि जे सेवानिवृत्त होतात त्यांचे दर महिन्याला आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करीत असतो आणि आपली संघटना कशी बळकट होईल या दिशेने आम्ही प्रयत्न करीत असतो. तसेच जे सेवानिवृत्त आहेत यांना ऊर्जा व्हावी म्हणून आम्ही त्यांचे वाढदिवस, सगळ्यांचे वाढदिवस एक दिवस एकत्र येऊन आम्ही साजरे करीत असतो. तसेच त्यांना आणखी ऊर्जा मिळावी याकरिता आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतो, जसे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे किंवा एक सहली आयोजित करणे आहे किंवा वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करणे, यातून आपण सगळा एकत्र येऊन आनंद मिळावा असा आम्ही आमचा प्रयत्न आहे. तसेच शासनाच्या दरबारी आमचे काही विविध प्रश्न असले किंवा काही नवीन माहिती असली ती नवीन माहितीसुद्धा आम्ही आमच्या सभासदांना देत असतो, जेणेकरून ज्या गोष्टी त्यांना माहिती होत नाही त्या गोष्टींची त्यांचे हक्क आणि कर्तव्य काय आहेत याविषयीसुद्धा आम्ही त्यांना माहिती देत असतो. तसेच जे सेवानिवृत्त कर्मचारी असतात त्यांना त्यांचे काही क्लेम असतात किंवा त्यांना त्यांचे पेस्लिप वगैरे जे आहेत त्यांना काय मिळतं हे याची माहिती नसते, तर आम्ही त्यांना एकत्र बोलवून, जसं उदाहरणार्थ इन्कम टॅक्सच्या विषयी त्यांचा जागरूकता नसतो, अशा विषयी त्यांना आम्ही पेस्लिप काढून देणे किंवा त्यांना वेगळ्या सर्क्युलरची माहिती देऊन त्यांना प्रोत्साहित करीत असतो. अशा प्रकारे आम्ही हा आजचा कार्यक्रम, वार्षिक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आमचे बरेचसे सभासद सहभागी झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांच्या आरोग्याविषयी बळकटी कशी येणार, आरोग्याविषयी वेगळी कशी माहिती होणार याविषयी आम्ही डॉक्टर साहेबांना बोलवून त्यांना मार्गदर्शन करून घेतले. तसेच आमच्या याच्यापुढे एक मनोरंजनाचा कार्यक्रम आहे, जेणेकरून त्यांचे मन कसे प्रफुल्लित आणि उत्साहित होईल याबद्दल सुद्धा आम्ही लक्ष ठेवलेलं आहे. या सर्व कामामध्ये आमचे जे सहकारी आहेत यांनी आम्हाला भरपूर डोनेशन देऊन सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या सर्व कार्यकारिणीचे आणि आमच्या सभासदांच्या आभारी आहे. डॉक्टर साहेब, डॉक्टर धुमाळ साहेब हे आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही आभारी आहोत. आपण
मी जनाबाई साळवे ह्या समितीची जी आहे ते सदस्यपदावर आहे. दुसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सांगायचं तुम्हाला हे तात्पर्य आहे की जे आम्ही मदत करतो, जे आम्ही प्रत्येकाचे जे रिटायर झालेले लोक आहेत, सर्व सेवानिवृत्त आहेत, त्यांच्यासाठी जे आम्ही मनोगत उत्पन्न करायचं म्हणजे काय की त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यांचे काय कामं असतात ते निवडून घेतलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं असं आहे की जे रिटायर होतात किंवा जे मृत्यू पावतात तर त्यांच्या पाल्याला लवकर ड्युटीवर घेतलं जात नाही, तर त्यांच्यातून ते जर आमच्याशी संवाद साधला तर आम्ही त्यांना भरपूर मदत करू शकतो. अशा माझ्याकडे 4 केसेस आहेत की ज्या माझ्याकडे आलेल्या होत्या, त्यांना आम्ही सगळ्या संघटनेने जो मदत केली आमच्या समितीने आणि त्यांना जे ड्युटीवर घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. अजूनही आज 2 केसेस पेंडिंग पडलेले आहेत, त्यांच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आमच्याकडे कोळंबकर आहेत, श्याम लगाडे आहेत, शेलारे आहेत, हे जे आमची समितीमधले जे मेंबर आहेत ते भरपूर भरपूर प्रयत्न करतायत की त्यांचे कामं कसे झाले पाहिजेत, त्यांना ड्युटीवर कसं घेतलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करतो आणि इथून पुढेही करत राहू. धन्यवाद.